तर आज आपण कुकरचा वापर करून या ठिकाणी मऊ लुसलुशीत रवाळ मुगाच्या डाळीचा हलवा कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आहे ना अगदी झटपट मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत. मुगाच्या डाळीचा हलवा म्हटला की तो बनवताना खूप वेळ लागतो, हे मिश्रण खूप आपल्याला भाजावं लागतं. त्यासाठी आपण एक नवीन ट्रिक या ठिकाणी वापरली आहे जी आजवर कदाचित तुम्हाला कोणी सांगितली नसेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी ना इथे एका बाउलमध्ये मी 1 कप इतकी मुगाची डाळ घेतली आहे. ही डाळ स्वच्छ 3 पाण्याने धुवायची आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकून आपल्याला 3-4 तासासाठी पाण्यात भिजवत ठेवायची आहे. एक 3-4 तास झाले आहे, डाळ चांगली फुललेली आहे. आता यातलं आहे ना एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या मीडियम साईजच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची आहे. पाणी आपल्याला वाटताना वापरायचं नाही हे लक्षात असू द्या. रवाळ असं हे मिश्रण आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तयार झालेलं हे जे रवाळ मिश्रण आहे ना ते कुकरच्या छोट्या भांड्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं. आता आपण यामध्ये शिजवताना साजूक तूप टाकणार आहोत. तर एकूण पूर्ण हलवा बनवण्यासाठी मी या ठिकाणी 1 कप इतकं साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं पाव कप तूप आपल्याला आत्ताच टाकून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला यामध्ये व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. आता ही ना डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये बघा मी 1 ग्लास पाणी आणि एक रिंग ठेवून घेतली आहे. पाण्याला उकळी आली की तयार केलेल्या मुगाच्या डाळीचा डब्बा ठेवायचा त्यामध्ये आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्या की पूर्णपणे वाफ निघू द्यायची आणि मग झाकण उघडायचं आहे. बघा ही जी डाळ आहे वाटलेली ती छान यामध्ये शिजलेली आहे. आता ही अशी मोकळी करून घ्यायची चमच्याने आणि पूर्णपणे रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायची आहे. आता रूम टेम्परेचरवर ही डाळ गार झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची आणि पुन्हा फिरवून घ्यायचं आहे. मस्त असं हे रवाळ मिश्रण तयार होतो. एरवी जेव्हा आपण मुगाच्या डाळीचा हलवा तयार करतो ना तर ही मुगाची डाळ भाजताना खूप वेळ लागतो, पण ही ट्रिक वापरून एकदा तुम्ही करून बघा, अगदी झटपट तयार होईल. हे मिश्रण जे मुगाच्या डाळीचं रवाळ असं तयार झालेलं आहे ते पॅनमध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये राहिलेलं सगळं साजूक तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला मीडियम फ्लेमवर याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर किती भाजायचं, छान गोल्डन रंग येईपर्यंत सतत ढवळत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर पार्लेजीचा जो आपला बिस्किट असतो ना त्याप्रमाणे आपल्या या मुगाच्या डाळीला रंग आला पाहिजे, इतपत आपल्याला ते गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचं आहे. म्हणजे तो छान रवाळ आणि चविष्ट तयार होतो. जशी ही मुगाची डाळ यामध्ये चांगली भाजली जाते तर ती अशी व्हाईटिश दिसायला लागते सुरुवातीला आणि मग ते चांगलं तूप सोडायला लागतं. आणि आता बघू शकताय तुम्ही याचा छान असा ब्राऊन रंग यायला लागला, इतपत तो मी भाजून घेतला. तुम्हाला आहे ना मी पहिली मुगाच्या डाळीचा थोडासा लगदा बाजूला काढलेला होता तो दाखवते. फरक बघू शकताय तुम्ही कितपत आपल्याला भाजायचा आहे. छान असा गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे बिस्किटाप्रमाणे.
आता आहे ना हे मिश्रण खूप गरम आहे, त्यामुळे यामध्ये आता थोडं थोडं करत दूध टाकायचं आहे. तर दूध किती घ्यायचं, तर 1.5 कप आपल्याला या ठिकाणी दूध घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम लो ठेवायची जेव्हा दूध आपण यामध्ये घालतो, नाही तर हातावर वाफ येण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं थोडं करत टाकायचं, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यावर आता झाकण ठेवायचं आणि 3-4 मिनिटासाठी मंद आचेवर याला वाफवून घ्यायचं आहे. तर आपण याला वाफवून घेऊयात. याआधीसुद्धा मी खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या आहेत, तर नक्की पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन तुम्ही सर्च करा. आता आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत एक 4 मिनिटानंतर. तर 1 कप इतकी मी साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यावर याला चांगलं मिक्स करायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटासाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ जेव्हा आपण काढतो ना तेव्हा मात्र गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची. तुम्ही शिऱ्याचा रंग बघू शकताय, काय सुरेख रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये ना खवा टाकणार आहोत. तर पाव कप इतका मी यामध्ये खवा ॲड केलेला आहे. इन्स्टंट खवा आहे हा, मी घरच्या घरी मिल्क पावडरपासून बनवलेला आहे. यामध्ये काही ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. तर 2 मोठे चमचे मी यामध्ये ड्रायफ्रूट्सचे काप टाकले आहे, काजू आणि बदामाचे काप. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता, जसे की पिस्त्याचे कापसुद्धा ॲड करू शकतात. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स, खवा आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मिक्स झाला की लगेच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलदोड्याची पूड टाकायची आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. इथे एक माझा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते. जर ह्या हलव्याचं मिश्रण तुम्हाला खूप कोरडं वाटत असेल तर पुन्हा थोडंसं दूध टाकून तुम्ही याला छान मिक्स करून एक वाफ काढून घेतली ना तरीही चालेल. तर असा हा रसरशीत रवाळ आपला मुगाच्या डाळीचा हलवा झटपट रेडी झाला आहे.